नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं RathodMPSC ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये तुमचं स्वागत करतो. सर्वांसाठी एक आनंदाची बातमी तर आहेच की यावर्षी आपली शिक्षक भरतीची पात्रता परीक्षा, ज्याला आपण TET म्हणतो, ती होणार आहे 10 नोव्हेंबर रोजी आणि कालावधी खूप कमी आहे. पण आपल्याला याच्या अगोदर पण खूप नोटीस आलेली आहेत की परीक्षा यावर्षी होणार आहेत, होणार आहेत. पण आपणच या ठिकाणी निष्काळजीपणा केलो आणि तयारीला नाही लागलो तर आता आपल्याकडे कालावधी 45 ते 60 दिवसांचाच उरलेला आहे. मग एवढ्या कमी दिवसांमध्ये शिक्षक भरतीची नेमकी तयारी करायची कशी, पास कसं व्हायचं, यासाठी आपल्याला एक प्लॅनिंग करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. जरी आपल्याकडे 2 महिन्याच्या जवळपास कालावधी असेल तरी पण आपण या परीक्षांची तयारी करू शकतो. तर सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि जी शिक्षक भरती सध्याला चालू आहे महाराष्ट्रामध्ये, ती चालूच राहणार आहे. त्याचा आणि TETचा किंवा शिक्षक पात्रता परीक्षेचा काही संबंध नाहीये. जेव्हा पुढील परीक्षा होईल तेव्हा मागे पास झालेले विद्यार्थी आणि आता नव्याने पास होणारे विद्यार्थी यांच्यासाठी स्वतंत्र एक टेट परीक्षा होईल आणि त्यानंतर शिक्षक भरतीची प्रक्रिया पूर्ण राबवली जाईल ही भरती झाल्यानंतर. ठीक आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी TET paper 1 किंवा TET paper 2 पात्र नाहीयेत अशा विद्यार्थ्यांनी ही पात्रता परीक्षा यावर्षी देऊ शकतात. आणि जे विद्यार्थी याच्या अगोदर CTET चे एक्झाम पात्र आहेत ते विद्यार्थी महाराष्ट्रातली TET परीक्षा नाही दिली तरी चालेल. पण सर्वांना मी सांगू इच्छितो की यावर्षी कोणता सायन्स आणि मॅथचा कट ऑफ खूप कमी लागलेला आहे. मग तुम्ही ती एक्झाम जर पहिलं सोशल सायन्स पात्र असाल तर तुम्ही यावर्षी मॅथ आणि सायन्सचा पेपर या ठिकाणी परीक्षा फॉर्म भरून देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला पुढच्या एक्झाम मध्ये, पुढच्या टेटमध्ये, पुढच्या शिक्षक भरतीमध्ये 100% त्याचा निश्चितच फायदा होईल. ही संधी तुम्हाला परत एकदा चालून मिळालेली आहे, त्याचा तुम्ही निश्चितच फायदा घ्या विद्यार्थी मित्रांनो. कारण जोपर्यंत तुम्ही TET pass होणार नाही तोपर्यंत तुम्हाला शिक्षक होता येणार नाही. मग ती सरकारची असो किंवा प्रायव्हेटच्या संस्था असो, त्या दोन्ही ठिकाणी तुम्हाला शिक्षक होण्यासाठी त्या ठिकाणी शिक्षक पात्रता परीक्षा TET paper 1 किंवा TET paper 2 हे तुम्हाला पात्र व्हावंच लागतं. म्हणून तुम्ही या परीक्षेचा फॉर्म भरू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईनची बॅच करायची असेल अशा विद्यार्थ्यांसाठी आपण एक श्री गणेशा बॅच ऑफर काढलेली आहे.
ज्याच्यामध्ये 50% सूट ठेवलेली आहे आणि ही 4000 रुपये फी जी होती बॅचची ती फक्त आता 1999 रुपयांमध्ये तुम्हाला बॅच मिळते. शिक्षक भरतीची गुरुजी नावाची ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असेल, त्याच्यामध्ये तुमचे सर्वच विषय शिकवले जाणार आहेत आणि ही बॅच RATHOD ONLINE ACADEMY या ऍप वरती होईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक पण दिलेली आहे, त्यावरून तुम्ही बॅच डाउनलोड करू शकता. आणि यामध्ये सध्याला सर्व विषय रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ऑलरेडी बॅच ही क्रिएट केलेली आहे आणि तुम्हाला लाईव्ह स्वरूपामध्ये या ठिकाणी परीक्षेपर्यंत गायडन्स देखील होणार आहे, कारण सर्व शिक्षक या ठिकाणी TET TET पात्र झालेले शिक्षक आहेत, ज्यांचा अनुभव 10-10 वर्षांपासूनचा आहे. असे शिक्षक तुम्हाला या ठिकाणी या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये शिकवण्यासाठी आहेत. याचा निश्चितच तुम्हाला परीक्षेसाठी फायदा होईल. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची आहे त्यांनी ही लवकरात लवकर जॉईन करून घ्या. जॉईन केल्याबरोबर तुम्हाला सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर भेटून जातील, त्याचबरोबर लाईव्ह लेक्चरचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येत राहतील. ठीक आहे, आणि आपल्याला नेमकं करायचंय काय याविषयीची सर्व प्लॅनिंग तुम्हाला मी इथून हळूहळू आता देण्याचा प्रयत्न करत राहील. खूप मोठा गॅप पडलाय ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये मला येण्यासाठी, काही मेडिकल इश्यू असल्यामुळे मी तुमच्यापर्यंत प्रत्येक अपडेट देण्यासाठी येऊ शकलो नाहीये, पण इथून पुढं 100% येण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, कारण आता आपली परीक्षा जवळ आलेली आहे आणि यासाठी आपल्याला एक प्लॅनिंग करायची आहे की आपण या 1.5-2 महिन्यामध्ये रिझल्ट कसा आणता येईल, यासाठी मी तुमच्या सोबत 100% सोबत राहील तुमच्या निकालापर्यंत आणि तुमच्या या यशाच्या शिखरापर्यंत, जेणेकरून आपल्याला ही शिक्षक भरतीची पूर्ण प्रक्रिया पूर्ण टप्प्यातून पार करायची आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो पहिली गोष्ट लक्षात ठेवा, जनरल कॅटेगरीचा जो कॅन्डिडेट आहे, जनरल कॅटेगरी त्याला 60% अट आहे, म्हणजे तुम्हाला 150 पैकी 90 गुण घ्यायचे ओपन कॅटेगरीचे. ठीक आहे, आणि SC ST OBC इतर अदर जे कास्ट आहेत त्या सर्वांसाठी 55% अट आहे आणि त्यासाठी 82 गुण. म्हणजे तुमचा टार्गेट एवढा जरी ठेवला तुम्हाला काही करून 90 ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी आणि 82 अदर कास्ट टोटल 82 मार्क आपल्याला घ्यायचे. यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. यासाठी आपल्याला काय अभ्यास करायचे, पुस्तकं कोणती वाचायची, कशी वाचायची, कशातून प्रश्न येतात, मागील वर्षाची PYQ, जे सर्व गोष्टींचा आपल्याला अनालिसिस आता आजपासून स्टार्ट करायचं. ठीक आहे, या विषयीची गायडन्स तुम्हाला आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती दररोज मिळतील. यासाठी आपल्या या युट्यूब चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक बटन आहे त्याला देखील दाबून ठेवायचंय आणि इथून पुढचे लाईव्ह लेक्चर 100% अटेंड करा विद्यार्थी मित्रांनो, कारण या ठिकाणी मी माझ्या अनुभवातून तुम्हाला या परीक्षेमध्ये हे मार्क कसे मिळवायचे याविषयीची माहिती वेळोवेळी देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर आपल्याला जो टार्गेट आहे 90, तर आपण सर्व कास्टचे विद्यार्थी 90 प्लसचा टार्गेट ठेवायचा आणि त्यानुसार प्लॅनिंग करायची. ठीक आहे, चला तर आपल्याला हे चालू करण्याच्या अगोदर कालची नोटिफिकेशन आहे 9 तारखेची. ठीक आहे, आणि महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 आयोजन यासाठी प्रसिद्धी पत्रक आलेला आहे आणि याची परीक्षा कधी होणार आहे? 10 नोव्हेंबर 2024 रोजी, म्हणजे सप्टेंबरचा हा महिना, पुढचा ऑक्टोबर आणि ते 10, म्हणजे 45 ते 60 दिवसांपर्यंतचा मागं पुढं होईल, झालं तर, नाही तर आपली डेट फिक्स राहील, फिक्सच आहे आणि याच नुसार अभ्यासाची प्लॅनिंग करायची. ठीक आहे, आणि सर्व विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा फॉर्म भरून घ्यायचे. फॉर्मसाठी लेट करू नका, पुढे साईटचे प्रॉब्लेम येतात, म्हणून आपल्याला ऑनलाईन अर्ज शुल्क भरण्याचा कालावधी दिलाय 9 तारीख ते 30, म्हणजे 9 ते 30 सप्टेंबर, म्हणजे या महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. पण माझं म्हणणं आहे की सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थी 20 तारीख ते 25 तारीख पर्यंत सर्वांचे फॉर्म क्लिअर व्हायला पाहिजे. आपले डॉक्युमेंट तयार ठेवा, सगळ्या गोष्टी क्लिअर ठेवा, तुम्हाला जे जे काही लागतात प्रमाणपत्र ते सर्व गोष्टी तुम्ही या ठिकाणी ठेवायचेत आणि आपला फॉर्म भरून टाकायचे. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे 28 ते 10, 28 तारीख ते 10 म्हणजे 28 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर या कालावधीमध्ये तुम्हाला प्रवेशपत्र मिळणार आहे. आणि शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 त्याचा दिनांक आणि वेळ 10/11/2 म्हणजे 10 नोव्हेंबरला तुमचं सकाळी 10 ते 1 या दरम्यान मध्ये पेपर 1 होईल. आणि त्याच दिवशी पात्रता परीक्षा पेपर क्रमांक 2 हे देखील 10 नोव्हेंबरलाच होईल आणि त्याचा वेळ दुपारी 2 ते किती 4:30 या कालावधीमध्ये होईल. तर तुमचे दोन्ही पेपर 10 नोव्हेंबर रोजीच होतील. तुम्ही दोन्ही परीक्षेचा फॉर्म भरला असेल तर तुमचा एक सकाळून आणि एक सायंकाळून तुमचा हा पेपर होणार आहे. तर माझं एवढं म्हणणं आहे की महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांनी दोन्ही परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे. सेकंड पेपर कोणासाठी आहे? ज्यांचं डीएड झालंय आणि त्यांची डिग्री कंप्लीट झाली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सेकंड पेपर असतो. काय म्हणलं मी? डीएड आणि प्लस डिग्री.
हे विद्यार्थी सेकंड पेपर भरू शकतात. ज्यांचं 12वी वरती डीएड झालंय असं विद्यार्थी पेपर फर्स्ट भरू शकतात आणि ज्यांचं बीएड झालंय असे विद्यार्थी पेपर 2चा फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, तर माझी कळकळीची विनंती आहे की आपण यामध्ये विलंब करू नये, वेळेच्या आत हे परीक्षा फॉर्म भरून घ्या, कारण हे खूप महत्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. जर आपल्याला परीक्षा फॉर्म भरताना काही अडचणी येत असेल, काही प्रॉब्लेम येत असेल टेक्निकल किंवा आपल्या डॉक्युमेंटचे काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे आणि हे शेवटचे 3 नंबर 81 82 83, 81 जर लागला नाही तर 82 टाईप करा, 82 नाही लागला तर 83 टाईप करा. ठीक आहे, आणि जे काही माहिती आहे तुम्हाला mahatet.in या संकेतस्थळावर अपडेट माहिती मिळत राहते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आजपासून अभ्यासाला सुरुवात करायची आहे. अभ्यासासाठी अभ्यास साहित्य, नोट्स तुम्हाला सर्व अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळत राहतील. त्याचबरोबर ज्यांना 100% निकाल काढायचा आहे अशांसाठी महाराष्ट्रातली सर्वात अनुभवी टीम आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहे, जसे की शिवा सर, बाला सर, मी आणि आमच्या अकॅडमीची टीम जी तुमच्या सोबत आहे. ही online batch live plus recorded अवघे 2000 रुपयांमध्ये तुम्हाला हा परिपूर्ण कोर्स मिळत आहे. त्याच्यामध्ये पेपर 1 ची पण तयारी होईल आणि त्याच्यामध्ये पेपर 2 ची पण आहे. एकच बॅच आहे, त्याच्यामध्ये ज्यांना जी बॅच करायची ती त्याच बॅच मध्ये करा, ज्यांना जे विषय करायचे सर्व विषयांची बॅच त्याच एकाच कोर्समध्ये टाकलेली आहे आणि कॉमन फीस ठेवलेली आहे. ही ऑफर फक्त गणपती विसर्जनाच्या दिवसापर्यंतच राहील, त्यानंतर याची फी वाढणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी आपलं टेलिग्राम चॅनल जे की RAMPSC हे जॉईन करून घ्या, त्याच्यावरती तुम्हाला नोट्स, PDF या सर्व गोष्टी मिळून जातील. आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अपडेट मिळत राहतील. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीविषयीची संपूर्ण माहिती, अभ्यासाची प्लॅनिंग, स्टडी मटेरियल, नोट्स कोणते वापरायचे, पुस्तक कोणते वापरायचे, स्टेट बोर्डचे कोणते पुस्तकं वाचायचे, कशातून तयारी करायची या विषयीची माहितीचा व्हिडिओ आपण पुढचा घेऊया. आजच्या दिवस आपण इथंच थांबूयात आणि सर्वांना येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेविषयी माझ्याकडून अकॅडमीतर्फे सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा, बेस्ट लक. सर्वांचा निकाल यावर्षी यावं आणि तुमचे शिक्षक होण्याचे स्वप्न 100% 2025 मध्ये पूर्ण व्हावं आणि आपली टेटची परीक्षा पण लवकर व्हावी आणि त्याचबरोबर आपली शिक्षक भरतीच्या जागा देखील निघाव्यात आणि तुमचे स्वप्न पूर्ण व्हावेत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासाच्या प्लॅनिंग विषयी माहिती बघूया. ठीक आहे, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.